नमस्कार, Swami Sangita vlogमध्ये मी संगीता तुमचं स्वागत करते. बघा, आपल्याला जर यश मिळवायचे असेल तर यश मिळवण्यासाठी खूपदा आपल्याला अपयश म्हणजे अपयश पचा पचवावं लागत असते आणि म्हणजे त्या अपयशाचा सामना करावा लागतो, तेव्हा आपल्याला आपले जे म्हणजे ठरवलेले ध्येय आहे ते यश आपल्याला ते मिळवता येत असते. आता अंगणवाडी मुख्य सेविकेचं नोटिफिकेशन नाही आलं, द आपलं महिला बाल विकास विभाग जे पुणे आयुक्त आहे त्या त्या एक्झामच्या नोटिफिकेशन आलं. समाज कल्याण आयुक्तालय समाज कल्याण विभागाचं सुद्धा आलेलं आहे. जसं म समाज कल्याण विभागाच्या एक्झामचे म्हणजे एक्झाम फॉर्म भरण्याची डेट खूप उशी म्हणजे उशिरापर्यंत होती, तर असं वाटत होतं की ती एक्झाम सर्वात शेवटी होईल, पण त्या एक्झामचं नोटिफिकेशन आधी आलेलं आहे. चार मार्च दोन त्या एक्झाम होणार आहे. तर दहा शिफ्टमध्ये सुरुवातीला अंग गृहपाल म्हणजे गृहपाल महिला पदांचे म्हणजे सर्वात आधी एक्झाम होणार आहे चार मार्चपासून आणि पंचवीस फेब्रुवारीपर्यंत पंचवीस फेब्रुवारीला हॉल तिकीट आपल्याला जे संकेतस्थळ दिलेलं आहे त्या विभागाच्या त्या संकेतस्थळावर ते आपल्याला उपलब्ध होणार आहे. तर बघा, अंगणवाडी मुख्य सेविकेबद्दल खूप विचारले जाते की एक्झाम कधी आहे, एक्झाम कधी आहे. तर असं पॅनिक होऊ नका, एक्झाम होणार आहे. कारण आता महिला महिला बालविकास विभाग जे पुणे आयुक्त आहे त्यांची एक्झाम आता सतरा अठरा फेब्रुवारीपर्यंत आहे. तर त्यानंतर चा जो आठवडा आहे तर म्हणजे फेब्रुवारीच्या शेवटचा आठवडा, त्या फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये म्हणजे वीस फेब्रुवारी ते वीस फेब्रुवारी किंवा शेवटच्या आठवड्या म्हणजे दहा म्हणजे स एक आठवडा तरी ती एक्झाम चालू शकते. किंवा मग असं पण होऊ शकते की आपल्या समाज कल्याण विभागाचे जे एक्झाम आहेत त्या एक्झाम झाल्यानंतर सुद्धा एक्झाम होऊ शकते. म्हणजे आपल्या आपण असं काहीच ठरवून सांगू शकत नाही की आ आता होईल की केव्हा होईल, कारण असं न म्हणजे नोटिफिकेशन न येता डायरेक्ट हॉल तिकीटचं पण येऊ शकते. त्यामुळे फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये एक्झाम होऊ शकते, नाहीतर मग आपलं समाज कल्याण विभागाच्या एक्झाम झाल्यानंतर होऊ शकते. फार अभ्यासक्रम तर सारखाच आहे, फक्त तांत्रिक घटक सोडलं, तांत्रिक घटक थोडा वेगळा अभ्यासक्रम आहे, नाहीतर जो जी के जी एस आहे, मराठी आहे, इंग्रजी आहे, गणित बुद्धिमत्ता आहे, हे हे विषय तर सरळ सेवे से सरळ सेवेला सगळ्याच एक्झामला सारखे आहेत. त्यामुळे कोणतंही म्हणजे असं विचार करण्यामध्ये वेळ न घालवता आप म्हणजे अभ्यासावर जास्तीत जास्त फोकस करा, कारण आता वेळ खूप कमी आहे. सगळे एक्झाम येत आहेत. आताच कंबाईन ग्रुप बीची एक्झाम झाली, प्रथम आन्सर की आली आहे. स म्हणजे सगळ्यांनी स्कोर्स चेक केला असेल, ज्यांनी एक्झाम दिलं त्यांनी कोणाचा स्कोर चांगला आला असेल, कोणाचा कमी आला असेल. कमी आला असेल तरी काही पॅनिक होण्याची गरज नाही, कारण सरळ सेवेच्या एक्झाम आहे ज्यामध्ये अंगणवाडी मुख्य सेविका आहे किंवा समाज कल्याण विभागची आहे किंवा अजून दोन महिन्यांनी जे चार मे चार मे दोन हजार पंचवीसला आपलं कंबाईन ग्रुप सीची स सी पूर्व परीक्षा होणार आहे. त्यामुळे त्या एक्झामला फोकस करता येईल. आणि कसं घर घर सांभाळून वगैरे काही महिलांचं करायचं असतं, तर आपण म्हणजे ठरवू शकत नाही. आपलं का काम आहे फक्त अभ्यास करणे, एक्झाम देणे आणि आपलं म्हणजे ते जे ध्येय ठरवलं आहे त्यावर फोकस करून ते मिळवण्याचा प्रयत्न करणे. तर ते करत राहायचं, झालेल्या गोष्टी सोडून द्यायच्या, पुढच्या गोष्टीवर फोकस करायच्या, तरच आपल्याला म्हणजे रिझल्ट काढता येईल. तर मी चालू घडामोडी अंगणवाडी मुख्य सेविकेला येणार का असा प्रश्न होता, तर मी आधी त्यावर व्हिडिओ तयार केलेली आहे. तर त्यामध्ये कोणत्या मुद्द्यावर आपण जास्त फोकस करायला पाहिजे अंगणवाडी मुख्य सेविकेसाठी, करंट कोणत्या याच्यावर विचारले जाऊ शकते, जसं जागतिक भूक निर्देशांक दोन हजार चोवीस आहे, चांदीपुरा विषाणू आहे त्याबद्दल पण विचारला जाऊ शकतो, इजिप्त मलेरियामुक्त, जे करंटमध्ये जे इयरबुक आहे त्यामध्ये व्हेरी I am P मुद्दे आहेत आरोग्यासंबंधात, ते मी काढून ठेवलेली आहे. निफा विरोधातील पहिली लस आहे, एच आय व्ही लस देण्याची घोषणा, राष्ट्रीय पोषण महिना, जागतिक मानव विकास अहवाल, लैंगिक असमानता निर्देशांक, राज्य अन्न सुरक्षा निर्देशांक, महिला व्यवसाय आणि कायदा निर्देशांक दोन हजार चोवीस आणि जागतिक सायबर सुरक्षा निर्देशांक दोन हजार चोवीस. हे जे मुद्दे सांगितले आहेत ते व्यवस्थित अभ्यासून घ्या. मी एवढे मुद्दे काढली होती त्या दिवशी, ते ते सांगून दिलेली आहे. तर करंट वर सुद्धा म्हणजे काही प्रश्न विचारले जाऊ शकतो. जरी जरी तांत्रिक घटकामध्ये नाही विचारला तरी जी जी के जी एसमध्ये विचारले जाणार आहे. कारण समाज कल्याण विभागाचा जर विचार केला तर त्यांनी अभ्यासक्रमामध्ये जो म्हणजे टायमर सेट करून त्यांनी प्रश्नसंख्या दिलेली आहे, त्यामध्ये त्यांनी तसं उल्लेखसुद्धा केलेला आहे. मराठी इंग्रजी विभाग पाडले त्यामध्ये तर मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी असं त्यांनी मेन्शन केलं आहे. त्यामुळे चालू घडामोडीवर प्रश्न येणार येणार आहेत, त्यामुळे अभ्यास करावाच लागणार आहे. चालू घडामोडीला दुर्लक्ष करून चालणार नाही. आणि गणित बुद्धिमत्ता म्हणजे पेपर कवर होत नाही गणित बुद्धिमत्तामुळे, कारण कंबाईन ग्रुप बीच्या एक्झामला माझं तसंच झालं, मी गणितापर्यंत पोहोचूच शकली नाही. म्हणजे आधी पेपर आधी कवर व्हायच्या लग्नाच्या आधी, पण आता अजिबात पेपर कवर झाला नाही, त्यामुळे स्कोर तसा कमीच आहे. कारण गणिताचे प्रश्न त्यामध्ये द सात आठ तरी प्रश्न मी सॉल्व करू शकलो असतो, पण अजिबात तिथपर्यंत पोहोचलीच नाही मी. तर हा एक असं म्हणजे लॉस झालं माझं. तर आता गणित बुद्धिमत्तावर थोडा जास्त फोकस करावा लागणार आहे, कारण ग्रुप सीच्या ग्रुप सी पूर्वपरीक्षा पण आहे आणि आता समाज कल्याण आणि अंगणवाडी मुख्य सेविकेची एक्झामसुद्धा आहे. त्यामुळे गणित बुद्धिमत्तेसाठी रोज आता कमी असं ठरवलं आहे की रोज एक तास तरी मग गणित बुद्धिमत्तेचं सॉल्व करणार आणि असं चॅप्टर वाईज आता अभ्यास करणार आहे. तर असं मी ठरवलं आहे. आणि ते अंतर्गत भरती, अंगणवाडी मुख्य सेविकेची अंतर्गत भरती केव्हा होईल असा एक प्रश्न होता मला म्हणजे कमेंटमध्ये. तर बघा, अंगणवाडी मुख्य सेविकेचे अंगणवाडी मुख्य सेविकेची जी अंतर्गत भरती आहे त्यासाठी म्हणजे हालचाली वगैरे सुरू आहे. तर मार्च एंडिंगनंतर त्याबद्दलचं म्हणजे जाहिरात वगैरे येऊ शकते, मार्च एंडिंगला येईल असं माझा अंदाज आहे. तशा काय काही जिल्ह्याच्या अंगणवाडी सेविकेच्या जाहिराती वगैरे सुद्धा आलेल्या आहेत. नेट कॅफेवर जाऊन सनी तुम्ही जर चौकशी केलं वगैरे तर त्यांना माहीत असतात, ते सांगतात. किंवा मी बुल्स अकॅडमी हे जे यूट्यूब चॅनल आहे त्या यूट्यूब चॅनलला मी जर नोटिफिकेशन आलं तर त्यावर मी व्हिडिओ करणारच आहे. सध्या आता नोटिफिकेशन आलं नाही, पण असं त्यांनी म्हणजे म्हणजे अंदाज बांधून ठेवलेला आहे की मार्चपर्यंत तरी म्हणजे स त्या जाहिराती काढण्यात येतील. तर अशा पद्धतीचं आहे, लक्षात ठेवायचं. तर हा व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल, इथंच थांबवते. खूप आठ दिवसाच्या नंतर हा व्हिडिओ तयार केलेली आहे, कारण खरंच आठ दिवसापर्यंत अजिबात म्हणजे अभ्यास होत नव्हता माझा, अभ्यास मी बरोबर केली नाही. आता नव्याने आजपासून सुरुवात केलेली आहे. तर एक दिवस आड वगैरे व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करीन आता आणि सातत्य ठेवण्याचा प्रयत्न करीन. हा व्हिडिओ इथंच थांबवते. धन्यवाद.